माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आरोग्यदूत दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांची माळशिरस तालुक्यामध्ये पश्चिम भागातील लोकांना आठवण येऊ लागली आहे. कारण माळशिरस तालुक्यातील पश्चिम भागात लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते यांनी शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवर विधानसभेमध्ये आक्रमक भूमिका घेत आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरत अतिशय हुशार पद्धतीनं काम केलं असून गेल्या आठवड्यामध्ये वादळी वाऱ्यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या शेतीचे त्वरित पंचनामे करून द्यावेत यासाठी लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते यांनी आग्रही भूमिका घेतली आहे. परंतु माळशिरस तालुक्यातील पश्चिम भागामध्ये वादळी वाऱ्यामुळे विजेचे खांब पडल्यानं गेल्या 4-5 दिवसांपासून लाईटची व्यवस्था नसल्यानं लोकांचे पिण्याच्या पाण्याची आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात अडचण भासते आहे. असं असताना माळशिरस तालुक्यामध्ये लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते यांचा अधिकाऱ्यांवरती अंकुश असून माळशिरस तालुक्यातील अधिकारी फक्त लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांचंच ऐकतात, इतर अनेकांचे एकही अधिकारी ऐकत नाही अशी राजकीय वर्तुळात चर्चा जोर धरू लागली आहे. यामुळे माळशिरस तालुक्यात लोकप्रिय आमदार रामभाऊ सातपुते यांची माळशिरस तालुक्यातील जनतेला आठवण येऊ लागली आहे. कारण ते सोलापूर लोकसभेसाठी गेले असल्या कारणानं माळशिरस तालुक्यातील जनतेमधून असं बोललं जाते की लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते यांचं कामच बोलतंय नाणं खणखणी. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.